हा? लाजा वाटेल तुम्हाला या असे असे छितोर धंदे करता वेळेस. हा?
बोला त्याला इकडे.
इथं या ऑफिसला येणार, मी या ऑफिस डायरेक्ट बंद करून टाकेन आता. हॅलो.
कटला का, कटला का?
हे या ऑफिसला तुम्ही आता तुम्ही किती वेळा देऊ शकता अटी सांगा ना तुम्ही.
केला.
हे ऑफिस डायरेक्ट बंद, तुमचे अधिकारी कोंडून टाकतो इथं आता. अरे तुम्ही दुसऱ्या, तुम्हाला पहिले इन्फॉर्मेशन नव्हती का या कार्यालयावर आम्ही आंदोलन करणार आहे म्हणून? तुम्हाला लिगल मग इन्फॉर्मेशन असल्यानंतर तुम्ही आले का नाही इथं? काय आंदोलन? या ऑफिसला कोणी हेड नाही का तुमचं? मग कोणी दुसरं कोणी पाठवू शकत तुम्ही? कोण प्रतिनिधी आहे तुमच्या इथं? खोडके साहेबाला कोंडून देऊ का मग आता इथं मी आता? ते आहेत का माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायला ग्राह्य? देऊ शकता तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर साहेब? द्या तुम्ही माझ्या, बोला यांच्याशी, द्या तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर. काय ते म्हणतात, ते म्हणतात खोडके साहेब देऊ शकता का तुम्ही? सांगा ना त्याला.
सर, हे यांचं असं म्हणणं आहे, जे 1000, 1500, 1200 असे पेमेंट बऱ्याच शेतकऱ्यांना पडलेले आहे आणि जे मुलं फील्डवरती गेलेले आहेत ते आता त्यांचे डॉक्युमेंट्स आहे आपल्याकडे. मागच्या वर्षी ज्यांनी काम केलं ना, त्यांचे डॉक्युमेंट्स आहे आपल्याकडे का अनग्रॅज्युएशन आहे आपल्याकडे, ते ग्रॅज्युएशनवाले आहे. पण यांच्याकडे तसं हे आहे का सगळं ते मुलं जे आहे ते फक्त 10वी 12वीवालेच आहे.
दाखवा तुमच्याकडे कोणते कोणते विद्यार्थी आहेत, दाखवा, दाखवा. त्या पोराचे 12वी जर असतील ना साहेब, ग्रॅज्युएशन वाले जर असतील तर मी इथं येणं सोडून देतो या ऑफिसमध्ये. काय सांगू राहिले तुम्ही मला?
10 जणांना पैसे आले, 10 जणांना पैसे आले ना.
कोण आहे आमदार तो? चला बाई. चला बाई.
यायचं खाणं पिणं बंद करा.
हा? हा, चला. कोण आहे कार्यालय? चला बा इकडे. चला बा इकडे.
कुलूप लावून टाका.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. या दळबद्री सरकारचं करायचं काय? या दळबद्री सरकारचं करायचं काय? स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. पीक विमा 100% कोण म्हणते देत नाही? अरे कोणता म्हणते देत नाही? चला.
हा, कोणते अधिकारी चला. मागच्या वर्षी यायला काय आम्हाला कोणाला सांगितलं
मी सोबत राहतो.
आलो, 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 आलो. साहेब नमस्कार, PS Pawar बोलतो सर. उघडलं मी आता तुमच्या लोकांना काही तक्रार द्यायची असेल तर द्यायला सांगा.
हो, नाही, नाही, ते बाकी चेंज झालेलं आहे.
सर, आता तक्रार आता दिली पाहिजे ना, यांना बोलायचं. या, बोलून घ्या.
आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने खामगाव येथील पीक विमा कार्यालयाला ताला ठोकलेला आहे आम्ही. त्याचं कारण असं आहे की पीक विमा कंपनीचे कर्मचारी आहेत, हे अशिक्षित आहेत. जे पाठवतात यांना, जे ग्रॅज्युएट पोरं पाठवण्याची जे अट आहे ते अशिक्षित पोरं पाठवतात आणि ते पोरं तिथं जाऊन या शेतातलं जे कास्तकाराकडून पैसे घेण्याचं, उकळण्याचं काम करतात. जे कास्तकारांना पैसे देतात त्यांचं 100% नुकसान लिहितात, नाही तर सगळ्या यांना ते नुकसान लिहित नाहीत. आणि ज्यांची नुकसान भरपाई लिहिल्या जात नाही त्यांना ते पीक विमा भेटत नाही. आजही मी या पीक विमा कंपनीच्या कार्यालयाला कालच निवेदनात सांगितलं होतं की काल तुम्ही इथं हजर राहून, स्वतः हजर राहून आम्हाला आमच्या प्रश्नाचे उत्तर द्या, पण हे अधिकारी इथे हजर राहिले नाही. थातूर मातूर इथं जे कार्यालय कर्मचारी आहेत ते हजर ठेवले. त्यामुळे आम्ही या कार्यालयाला आज टाला ठोकला आणि जोपर्यंत आमच्या पीक 100% पीक विमा भेटणार नाही तोपर्यंत हा ताला उघडणार नाही. आजपासून हे कार्यालय इथं असंच बंद राहील, ते अधिकारी असंच बंद ठेवणार आहे.
तर सगळं.